आज रोटरी क्लब विश्रामबाग येथे तेज अकॅडमीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे माजी विद्यार्थी यांचा सत्कार सोहळा पार पडला. याप्रसंगी सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते. उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. अनेक भरती झालेल्या विद्यार्थ्यांनी प्राध्यापक रणजितसिंह चव्हाण सर यांचे भरभरून कौतुक केले. ठाणे जिल्ह्याचे कार्यकारी अभियंता विनोद मुंजाप्पा, मुंबई शहर पोलीस सलीम नदाफ, सहकारमधील लेखापरीक्षक श्रेणी 1चे उमेश गुरव, श्रेणी 1 स्वाती मॅडम, श्रेणी 2 अर्चना जुगदार, सांगली पोलीसमधील 25 कर्मचारी, त्याचबरोबर कोर्टातील वरिष्ठ लिपिक व मनोरे सोमेश काटकर, महेश कानापुरे तसेच अनेक क्षेत्रातील 45 ते 50 विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी माध्यमांशी बोलताना प्राध्यापक रणजितसिंह चव्हाण सर.
आपण तेज अकॅडमीच्या या सत्कार समारंभासाठी एकत्रित आलेला आहात. 50-51 अधिकाऱ्यांचा सत्कार इथं झाला, याचा अभिमान तेज अकॅडमीला आहे. गेली 22 वर्ष अव्याहतपणे कायमस्वरूपी ग्रामीण भागातल्या लोकांना, ग्रामीण भागातल्या मुलांना या स्पर्धेच्या प्रवाहात आणण्याचं प्रामाणिकपणे काम तेज अकॅडमीचे सर्व स्टाफ करतायत. गेल्या 22 वर्षामध्ये आज आपणाला एक झलक दिसली की क्लास 1, क्लास 2, क्लास 3, क्लास 4 अशा 1876 विद्यार्थ्यांना पश्चिम महाराष्ट्रातले 31 तालुक्यात फिरून जाऊन शिबिरं घेऊन आज आपण गव्हर्नमेंटमध्ये चांगल्या पदावर काम करण्याच्या संधीसाठी आपण प्रयत्न केलेले आहेत. गेल्या 22 वर्षामध्ये 36 क्लास 1 ऑफिसर, 130 क्लास 2 ऑफिसर, 312 क्लास 3 ऑफिसर आणि 1378 क्लास 4चे ऑफिसर क्लास 4च्या ठिकाणी आपण सिलेक्ट केलेले आहेत. याचा आम्हाला आणि आमच्या जीवनामध्ये आनंद मिळण्यासाठी अत्यंत उपयोग होतोय. ज्या ज्या ऑफिसला जातोय त्या त्या ऑफिसला सर्व ठिकाणी आपले अधिकारी भेटत आहेत. आम्हाला याचाच आनंद आहे आणि सार्थ अभिमान आहे. इथं तुम्ही सर्वजण आलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली, न बोलवता आलात आणि शोभा वाढवली, याबद्दल मी तुमचा अंतःकरणापासून आभारी आहे. धन्यवाद.
हा सर, रोल.
या कार्यक्रमाला सांगलीचे अपक्ष खासदार, लोकप्रिय खासदार विशालदादांनी येऊन वेळ दिला आणि आमच्या अकॅडमीचं भरभरून कौतुक केलं. सत्य जनतेसमोर आणण्याचं प्रामाणिकपणे आम्ही जे काम करतोय त्याबद्दल सांगलीचे लोकप्रिय खासदार विशालदादा पाटील यांनी या संस्थेचा गौरव केला.
त्यामुळं मी त्यांचाही आभारी आहे आणि तुमच्या सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.